पुढे धरलाय बघा ती, दोन्ही बायामध्ये धरलाय ग्लास आणि बसलो बघा इथं हलवत चमच्यानं. ते आता ती गाई घेऊन गेली ना, त्यांचंच होतं ती, त्यांचा झाला पोपट. आत्ता गेली ती खालीपर्यंत वाड्यापर्यंत मोबाईल ठेवला घरात.
तर हाय गाईस, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एक नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आत्ताच मी झोपून उठलेलो आणि तेवढ्यात आईनं दिलता मला चहा प्यायला. मग मस्तपैकी बसलेलो चहा पितच, तेवढ्यातच.
तर त्या माधुरीचा काही विषय झालता, तुम्ही माधुरी तिला आणल्या माघारी हत्ती जंगलामध्ये पुन्हा एकदा माघारी आणण्यात येत आहे. आज ना उद्या त्यांना माघारी येणार हत्तीला त्या. मस्त झालं ते, माधुरीचा विषय संपलेला आता. चहा बी पिऊन तर मस्तपैकी झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला मी दाखवतो आमचं घर आता आतनं कसं दिसतंय म्हणून. तुम्ही आतनं घर बघितलं चला, मी तर बाहेरनं दावलंय सगळं तुम्हाला, सगळं बाहेरनं दावतो, आतलं दावलं ना असं म्हणशीला. बा काय नाही, साधा आहे घर, ठेवलं डबं बिबं सगळं आणि सगळं कपाट बिपाट साधंच घर आहे बाबा. हेच घर आहे मातीचं जुन्या काळातलं. इथं किचन कट्टा आहे, किचन कट्टा इथं पेटी बिटी, इकडं तेवढं भिताड बांधले, वर पत्रा आहे. हे बघा असं आहे घर. आणि इथं आंघोळ करण्यासाठी आहे, हे आंघोळ करण्यासाठी मस्तपैकी. हे बघा आपण जाऊया आता बाहेर, ती बाहेरच्या एका खोली, त्या खोलीमध्ये जाऊया. इथे एक टी व्ही आहे बघा इथं, आणि बोर्ड, इथे मंदिर आहे, छोटंच मंदिर आहे इथे. आणि इथं पण थोडं पत्रा आहे आणि जुन्या काळातलंच आहे बघा हे घर. लावलेत फोटो बिटो जुन्या काळातलं. इथं शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. तुम्हाला एक घर सुटलं केला काल परवा कट्टा. आणि झाडात बघा सगळी लावलेली, झाड बीड लावलेत मस्तपैकी. तर मित्रांनो बाहेर ऊन तर लय पडले, त्यामुळं आता उकडायला लागले. म्हणून आता करून पिऊ आता लिंबू सरबत. लिंबू सरबत करायला पहिला आपण लिंबू कापून घ्यायला पाहिजे. लिंबूच घेतले दोन फोडी करून, लागले बघ यात पिळायला आता. लिंबू बिंबू तर घेतलाय पिळून, आता टाकूयात साखर. साखर टाकली दोन चमचे बाद झाले. आणि थोडंसं टाकूया मीठ. चमचे घेऊन बसले बघा इथं हलवत असं इथं. कुठं धरलाय बघा मी, कुठं धरलाय बघा ती, दोन्ही बायामध्ये धरलाय ग्लास आणि बसलो बघा इथं हलवत चमच्यानं.
लिंबू सरबत झालाय मस्त. आता बसली बघा पेत निवांत. मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे खाली, कारण त्या दिवशी नागपंचमीला झोपाळा बांधलेला तो अजून तर काही सोडला नाही. त्या झोपाळा जाऊन बसायला आणि एकदा आपल्याला नागपंचमी होऊन झाले सात आठ दिवस, तरी पण आपण ते काही झोपाळा सोडला नाही अजून. खूप मज्जा येते खेळा म्हणून ठेवला हो, नाही तर काढला असता लगेच. तो कचरा पण कोणाला लागत नाही म्हणून हा असंच ठेवलाय. बघा, बसून बसून झोपाळा बघा आला टेकायला ह्याला. तुम्ही जर त्या दिवशी जर जर त्या दिवशीचा ना- नागपंचमीचा आणि झोपाळा ते बांधताना जर जर ब्लॉग बघितला असेल तर तो ब्लॉग नक्कीच तुम्ही बघून घ्या. खूप मजेशीर झालेला आहे ब्लॉग, तुम्ही ते बघून घ्या, लवकरात लवकर बघून घ्या, खूप मज्जा येते. मित्रांनो, बसलोय बघा झोपाळ्यावर. काय झालंय, एका साईडनं झोपाळा गेला खाली, त्यामुळं झोपाळा घेतला लय मोठा मी. एका साईडने जाते तिरकं जो, हे बघू शकता तुम्ही. इयो. वाटतंय.
हे आमच्या इथले होत्या बघा ब- बुवांची ती गाई. ही मागणं गेलं बघा वासरू पळत. कसं आहे जोडप. अहं. दोन्ही पण न्यायला लागले तिकडे चरायला त्यांना.
अशा असत्या बघा इकडच्या आमच्या इथले गया, सगळे पळतच नेतात. तर मित्रांनो, बुवांचा झालाय पोपट, कारण इथं मोबाईल राहिलाय आणि त्यांनी गेली खाली तिकडं तिकडे गेले. आता ती गाई घेऊन गेली ना, त्यांचंच होतं ती, त्यांचा झाला पोपट. आत्ता गेली ती खालीपर्यंत वाड्यापर्यंत मोबाईल ठेवला घरात, मग मला आणायला सांगितलं, त्यावर त्यांना पळत दे. तर चाललोय बघा त्यांचं. आणि आपल्या शॉर्ट व्हिडिओचं टायमिंग असणार आहे संध्याकाळी बरोबर सात वाजता. एक शॉर्ट आपला रोजच्या क्लिपमधला व्हिडिओ काढून आपण एक शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करणार आहे, तो पण तुम्ही बघत जावा. खूप मज्जेदार येणार आहे पुढील ब्लॉग बघण्यात. सत्तावीस तारखेला आपला गणपती येणार आहे, मंडळ घालायचं आपल्यात, ते पण सगळं मी तुम्हाला दावणार आहे. ते सर्व तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक सबस्क्राईब करून घ्या. असंच भेटू आपण नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. Thanks for watching. Bye.
No, there ain't no stopping us. Fly without a boarding pass. Couldn't catch me, I be moving fast.